मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार सौ प्राचीताई थोरात यांनी आज डोबीमळा परिसरात आपला प्रचार दौरा केला. यावेळी नागरिकांनी त्यांना दिलेला उत्स्फूर्त आणि भावनिक पाठिंबा लक्षणीय ठरला. प्राचीताई थोरात यांच्या उमेदवारीला त्यांचे सासरे संजय थोरात यांच्यावरील अन्यायाची किनार मिळाल्याचं या दौऱ्यात स्पष्ट झाले. प्रचार दौरा करत असताना डोबीमळ्यातील नागरिकांनी सौ प्राचीताई थोरात यांना केवळ उमेदवार म्हणून नव्हे, तर घरातील सदस्य म्हणून स्वीकारल्याचे दिसून आले. एका नागरिकाने भावनिक उद्गार काढत संजय थोरात यांना सांगितले, "संजय भाऊ, तुमची सून नाही तर आमची मुलगी उभी आहे. तुम्ही काळजी करू नका, आम्ही भक्कमपणे तुमच्यासोबत आहोत." मतदारांनी स्पष्टपणे सांगितले की ज्या माणसाने आमच्यासाठी दिवसरात्र काम केले, विविध योजनांचा मोफत लाभ मिळवून दिला, त्याच माणसाला आज तिकीट डावलले गेले. हा त्याच्यावर झालेला अन्याय आहे. नागरिकांनी पुढे ठामपणे सांगितले की आम्ही कामाच्या माणसाला एकटे सोडणार नाही. आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत आणि त्यांची सून प्राची थोरात यांनाच मतदान करून निवडून देणार.